आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत.
पद्मावती साडी डेपो. असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्याची खास व्यवस्था. गोल्ड कांजीवरम, मोहिनी कांजीवरम, मधुबाला पैठणी, महाराणी पैठणी, शालू, ब्राकेट शालू, घागरा, डिझायनर साड्या, आहेरांच्या साड्या व सिल्क डिझायर साड्यांच्या लाखो व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: छत्रपती शिवाजी महाराज चौक, गोकुळ हॉटेल समोर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
महान सुफी संत हजरत सय्यद शाह तुराबुल हक्क यांची परभणी येथील दर्गा ही सर्वधर्म समभावाचं व एकात्मतेचं प्रतीक आहे. सर्व जिल्हावासियांचं हे श्रद्धास्थान आहे. परभणीत यानिमित्त उर्स यात्रा भरत असते. काल मानाचा संदल निघाल्यानंतर या उर्स यात्रेला सुरुवात झाली. त्यानंतर आज महापालिकेच्या वतीनं संदलाची मिरवणूक काढण्यात आली. गेल्या एकशे सोळा वर्षापासून या मानाच्या संदलाची परंपरा आजपर्यंत कायम आहे. या यात्रेला देश व राज्यभरातून मोठ्या संख्येनं भाविक येत असतात. आज या संदलाच्या मिरवणुकीप्रसंगी आयुक्त तृप्ती सांडभोर, करण गायकवाड, विकास रत्नपारखे, किरण गायकवाड आदींनी संदलाचा तबक डोक्यावर घेऊन संत हजरत शाह तुराबुल हक यांच्या उर्स यात्रेला सुरुवात झाली आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Jintur व सेलू तालुक्यातील शेतकऱ्यांच्या प्रलंबित प्रश्नाकडे शासनानं पाठ फिरवल्यामुळे विविध मागण्या मंजूर करण्यासाठी माजी आमदार विजय भांबळे यांच्या नेतृत्वाखाली सहा फेब्रुवारी रोजी राष्ट्रवादी जनसंपर्क कार्यालय येथून तहसील कार्यालयावर शेतकरी आक्रोश मोर्चा काढण्यात येणार आहे. जिंतूर व सेलू तालुक्यात चालू वर्षात कमी पाऊस झाल्यामुळे शेतकरी अडचणीत आला आहे. शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव नाही, झालेल्या शेती पिकांची नुकसान भरपाई देण्यात आली नाही, तसंच पीक विमा देखील मंजूर करण्यात आलेला नाही. यासह अन्य मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात येणार आहे. याबाबतचं निवेदन आज तहसीलदारांना देण्यात आलं. यावेळी मनोज थिटे, रामराव उबाळे, विठ्ठल घोगरे, गणेश शिलक, शरद आंबुरे, शरद मस्के, प्रकाश शेवाळे, दिलीप डोईफोडे, दत्तराव काळे, मनोहर डोईफोडे, अहमद बागवान आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Parbhani police दलात पोलीस अंमलदारपदी कार्यरत असलेले इसाद येथील रहिवासी असलेले रसूल शेख यांना मुंबई कमांडोमध्ये सहा वर्ष उत्कृष्ट सेवा बजावल्याबद्दल विशेष सेवादल पदक व प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. रसूल शेख हे सध्या गंगाखेडचे आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांचे अंगरक्षक असून त्यांच्या या यशाबद्दल आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी रसूल शेख यांचं अभिनंदन करून पुढील कार्याला शुभेच्छा दिल्या. विशेष बाब म्हणजे परभणी जिल्ह्यास मिळालेलं हे पहिलं पदक आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शिक्षण संस्थेच्या वतीनं युवा तरंग वार्षिक स्नेहसंमेलन दोन हजार चोवीस पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यालयाच्या प्रांगणात आयोजित करण्यात आलं. यावेळी शाळेतील व महाविद्यालयातील अनेक विद्यार्थ्यांनी आपले विविध कलाप्रकार सादर केले. त्यामुळे वार्षिक स्नेहसंमेलन चांगलंच रंगलं. शाळा आणि महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी विविध कलाप्रकार सादर करून प्रेक्षकांची मनं जिंकली.
यावेळी कृष्णा दळणर, पिंपळदरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दिनेश सूर्यवंशी, शिवानी दळणर, रंगनाथ राठोड, दिगंबर हाके, विठ्ठल डुमनर, किशन रोडे आदींची उपस्थिती होती.
गुडघेदुखी, मूळव्याध, शुगर, मुतखडा, वात, दमा, ॲलर्जी या सर्व जुनाट आजारांनी त्रस्त झाला? मग आता बालाजी निसर्गोपचार केंद्रात खात्रीशीर उपचार करा. सर्व जुनाट आजारांपासून निसर्ग उपचार आयुर्वेदाद्वारे मुक्ती मिळवा. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक तीन, स्वामी फोटो स्टुडिओ जवळ, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. संपर्क आयुर्वेद विद्या विशारद डॉक्टर गोविंद कामटे. मोबाईल क्रमांक नव्याण्णव एकवीस एकोणसत्तर दहा शून्य आठ.
श्रीराम मंदिराच्या रथयात्रेचे प्रणेते व भारताचे माजी उपपंतप्रधान लालकृष्ण अडवाणी यांना देशाचा सर्वोच्च नागरी सन्मान असलेला भारतरत्न हा पुरस्कार जाहीर झाला आहे. याबद्दल परभणीतल्या सिंधी पंचायत संत कंवरराम सेवा मंडळाच्या सदस्यांसह भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी नारायणचाळ कॉर्नर इथं फटाके फोडून व मिठाई वाटून आनंदोत्सव साजरा केला. यावेळी राजेश खैराजानी, सुनील पैलानी, ओमप्रकाश घेई, ठाकूरदास घेई, किरपू माटरा, भगवान खैराजानी, मनोज तुलसानी, संजय रितेश जैन, शंकर आजेगावकर, दिलीप माटरा, बब्बू कोठारी, शमन माटरा, राजेश चावला, अजय चावला आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Parbhani शहरातल्या पाथरी रोड परिसरातील जिजाऊ I T I यांच्या ट्रेनिंग व प्लेसमेंट विभागांतर्गत फिटर ट्रेडच्या प्रशिक्षणार्थ्यांसाठी एक दिवसीय औद्योगिक भेटीचं एस टी वर्कशॉप इथं आयोजन करण्यात आलं. या भेटीमध्ये जिजाऊच्या फिटर ट्रेडच्या प्रशिक्षणार्थ्यांनी सहभाग नोंदवला. या भेटीमध्ये सहभागी प्रशिक्षणार्थ्यांना एस टी बसच्या विविध दुरुस्तीमध्ये इंजिन दुरुस्ती, power failure, battery dead problem, housing problem या संदर्भात तसंच कार्यशाळेत उपलब्ध असलेल्या lathe machine, drilling machine, grinding machine, riveting या संदर्भात माहिती देण्यात आली. या भेटीमुळे प्रशिक्षणार्थ्यांना I T I पूर्ण झाल्यानंतर एस टी विभागातील नोकरीच्या संधीबद्दल माहिती देण्यात आली आहे. या भेटीचं आयोजन प्राचार्य ज्ञानेश्वर तरोटे यांच्या मार्गदर्शनाखाली ट्रेनिंग अँड प्लेसमेंट विभागाचे प्रमुख एन एन चव्हाण व गटनिदेशक एस एल जाधव यांनी केलं होतं.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
जिंतूर इथं एका पंच्याहत्तर वर्षीय वृद्धाला ॲटोमध्ये बसून त्याला बोलण्यात गुंग करत त्याच्याजवळील त्र्याहत्तर हजार नऊशे साठ रुपये लंपास करण्यात आले. ही घटना दोन फेब्रुवारी रोजी घडली असून या प्रकरणी चार अज्ञात इसमांच्या विरोधात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. तुकाराम दगडू कोटकर यांनी याबाबतची फिर्याद दिली आहे. ते दोन फेब्रुवारी रोजी कनक बँक ते खैरी प्लॉट रस्त्याच्या पिठाच्या गिरणीजवळ चार जणांनी संगनमत करून त्यांना ॲटोमध्ये बसवलं व त्यांना बोलण्यात गुंग करून त्यांच्याजवळील त्र्याहत्तर हजार नऊशे साठ रुपये लंपास केले आहेत. या प्रकरणी जिंतूर पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Parbhani तालुक्यातल्या शिंगणापूर शहरामध्ये चक्क विद्युत खांबावर असलेली कृषी पंपाची लघुवाहिनीची अल्युमिनियमची तार चोरीला गेल्याची घटना घडली आहे. यात दीड हजार मीटर लांबीची पंचवीस हजार रुपये किमतीची तार चोरीला गेली आहे. या प्रकरणी दैठणा पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. या प्रकरणी सहाय्यक अभियंता राहुल घोडगे यांनी फिर्याद दिली. तेवीस जानेवारी ते चोवीस जानेवारी या कालावधीत शिंगणापूर शहरातील कृषी पंपाची लघुवाहिनी अल्युमिनियमची तार चोरण्यात आली असल्याचं फिर्यादीत नमूद करण्यात आलं आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Parbhani शहरातल्या सिद्धार्थनगरात आईला का मारतोस असं म्हणत एकावर चाकून वार करण्यात आले आहेत. या प्रकरणी दोन फेब्रुवारी रोजी रात्री उशिरा जखमीने दिलेल्या जबाबावरून तीन जणांच्या विरोधात कोतवाली पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. शेख शाकेर या युवकानं याबाबतची तक्रार दिली आहे. शाकेर हा आपल्या घरी जेवण करत असताना त्याला बाहेर बोलावून त्याच्यावर चाकून वार केले. या प्रकरणी कोतवाली पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे.
नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
सोशल मीडियावर झालेली ओळख आणि त्यानंतर लग्नाचं आमिष दाखवून एका बावीस वर्षीय तरुणीवर अत्याचार करण्यात आला आहे. या प्रकरणी तीस जानेवारी रोजी पीडित तरुणीच्या तक्रारीवरून नानलपेठ पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. गेल्या एक वर्षभरापूर्वी तरुणीची ओळख आरोपीसोबत वसमत रस्त्यावरील कॉफी शॉपमध्ये झाली. त्यानंतर सोशल मीडियावरून तिला मेसेज पाठवले. दोघांचं संभाषण सुरू झालं. तर जून दोन हजार तेवीसमध्ये जिंतूर रोडवरील एका लॉजवर बोलावून लग्नाचा आमिष दाखवत अत्याचार केला. त्यानंतर वसमत रोडवरील एका कॉफी शॉपमध्ये बोलावून या ठिकाणी देखील संबंध ठेवल्याचं तक्रारीत नमूद करण्यात आलं आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला subscribe करा. धन्यवाद.